नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. राज्याचं आजपासून हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आमदार नारायण आबा पाटील यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. करमाळा तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं समजलं जाणारं करमाळा उपजिल्हा रुग्णालयाला आणखीन 2.5 कोटी रुपयांचा निधी मिळाला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. करमाळा तालुक्याच्या दृष्टीने आरोग्यसेवा ही महत्त्वाची आहे आणि उपजिल्हा रुग्णालय हे अतिशय महत्त्वाचे आहे. या रुग्णालयाचे इमारतीचं काम सध्या सुरू आहे आणि या इमारतीच्या कामासाठीच आणखी 2.5 कोटी मिळाले आहेत अशी माहिती आमदार नारायण आबा पाटील यांनी माध्यमांना दिलेली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी ही निधी मिळाला असल्याने करमाळकरांमध्ये देखील आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमदार नारायण आबा पाटील म्हणाले, करमाळा तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावण्यासाठी माझे प्रयत्न आहेत. करमाळा तालुक्याच्या दृष्टीनं आरोग्य सेवा ही देखील महत्त्वाची आहे आणि येथील आरोग्य सेवा ही सक्षम झाली पाहिजे यासाठी माझे पाठपुरावे सुरू आहेत. येथील रुग्णालयातील रिक्त पदे भरण्यासाठी देखील माझा पाठपुरावा सुरू असून तो देखील लवकरच पूर्ण करणार असल्याचं त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. करमाळा तालुक्यातील आरोग्य सेवा मजबूत व्हावी यासाठी मी पहिल्यांदा आमदार होतो तेव्हा देखील प्रयत्न केले आणि 100 खाटांचं रुग्णालय मंजूर करण्यासाठी मी पाठपुरावा केला होता. आता इमारतीचे बांधकाम सुरू आहे आणि त्या इमारतीच्या बांधकामासाठी आणखी 2.5 कोटी मिळवण्यात मला यश आलं असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. करमाळा तालुक्यातील 50 गावांच्या दृष्टीनं हे रुग्णालय महत्त्वाचं आहे. करमाळा शहरापासून उपजिल्हा रुग्णालय आरोग्य सेवेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण पाठपुरावा करत होतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी देखील मी यापूर्वीही प्रयत्न करत आलेलो आहे आणि आणखी देखील पाठपुरावा सुरू राहणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पुरवणी मागणीत 2.5 कोटीची तरतूद करण्यात आली आहे, तो वर्ग करण्यात आल्याचं देखील प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. या रुग्णालयामध्ये अत्याधुनिक मशिनरी याव्यात, येथील कर्मचाऱ्यांची आणि डॉक्टरांची रिक्त पदे देखील त्वरित भरावीत असा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे आणि त्यासाठी आपला पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.